माझे नाव Dilip Shaba Athawale, DY Patil college of engineering, Akurdi, Pune या संस्थेमध्ये मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्ये मी लॅब असिस्टंट म्हणून काम करत आहे. त्याचबरोबर माझा छंद आहे की पवाडा सादर करणं, पवाडा लिहिणं हा माझा छंद आहे. मी नेहमीच कॉलेजमध्ये पवाडा पण गातो. त्याचबरोबर आपल्या जवळच एक वालेकरवाडी एक गाव आहे, म्हणजे शहरातलाच भाग आहे, त्याच्यामध्ये शाक्यमुनी मल्टीपर्पज चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था मी सामाजिक संस्था चालवतो. माझ्याबरोबर एक 4-5 जण मित्र पण आहे. तर हा जो कोर्स आहे युनिव्हर्सल ह्युमन्स व्हॅल्यूज, हा अतिशय मला प्रभावीपणे आवडलेला आहे आणि त्याच्यामुळं मला फायदे जास्त होत आहेत. गेले 3 दिवसापासून हा कोर्स आमूलाग्र माझ्यामध्ये बदलही करत आहे. पुढेही मी हा जर मला ट्रेनिंग मिळालं तर हा कोर्स करेन, कारण मला असं वाटलं की अजून 2-4 दिवस वाढले असते तर बरं झालं असतं. हा पण मला आनंद झाला की हा कोर्स नॉन टीचिंगसाठी, हा कोर्स नॉन टीचिंगसाठी असेल का नाही जरा शंका होती, परंतु आम्ही अचानकच हे केलं, रजिस्ट्रेशन केलं आणि आम्हाला त्याचा फायदा पण बराचसा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मला काय अनुभव आले ते अनुभव मी शेअर करतो की मला अधिक वाटायचे की आपण सुखी व्हावे, परंतु सुख वाटणे आणि प्रत्यक्षात सुख शोधणे त्यात बराचसा फरक या ट्रेनिंगमुळं मला जाणवला. आणि दुसरं सांगायची गोष्ट, हा दुसरा पॉईंट म्हणजे संबंधामध्ये विश्वास हा सर्वात मूलभूत हा भाग आहे. माझी पत्नी माझ्याकडे पैसे द्यायचे, म्हणजे ट्रस्ट चालवत असताना काही फंड वगैरे यायचा आणि फंड आल्यानंतर पैसे द्यायचे. मग मला काल परवा दिवशी काय केलं की मिसेसनं अमक्या अमक्यानं जर 2,500 रुपये दिलेले आहेत आणि दिल्यानंतर मी नेहमीच कसं 2-4 वेळा पैसे ते मोजून घ्यायचं, परंतु ह्या वेळेला काय झालं की मी काल पैसे दिल्यानंतर मी ताबडतोब खिशात घातले. मिसेस म्हणले अहो मोजून घ्या की, मोजून घ्या की. नाही म्हणलं थांब, माझ्या जरा या ट्रेनिंगचा जरा प्रभाव पडलेला आहे. मला म्हणली ट्रेनिंग कसलं आहे, ट्रेनिंग कसलं आहे तर ते तुला नाही कळायचं, मी तुला नंतर कधीतरी सांगेन म्हटलं. दुसरा गोष्ट, या ट्रेनिंगमध्ये आल्यानंतर हा एक आनंद असा झाला की 3 दिवस जेवण नाश्ता वगैरे मिळत होता. माझी मिसेस अतिशय आनंदी होती. तुला आहे का नाही की 3 दिवस काय सकाळी डबा बनवायचा प्रॉब्लेमच आला नाही. मला म्हणजे असं तुमचं ट्रेनिंग जर वाढलं तर अतिशय मी हॅपी राहील. तर तिसरी गोष्ट म्हणजे की शरीराची गरज मर्यादित आहे पण मनाच्या इच्छा अमर्याद आहेत. तर माझ्याकडे एक मोबाईल आहे. मला असं वाटलं की मी यूट्यूब चॅनल चालवत असल्यामुळं अजून एखादा दुसरा मोबाईल मिळाला तर बरं होईल असंही वाटलं, परंतु तो मोह मी काय केलेला आहे, कमी केलेला आहे. हा या मोबाईलवर मी काम चालवू शकतो. तर दुसरं की हॅपीनेस कडे मी जात आहे. आधी वाटायचे एक सुख हे पैशामध्ये आहे, परंतु तसं नाही की सुख हे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आपण हे केलेलं असतं. आता माझ्या लक्षात आलेलं आहे की सुख म्हणजे काही योग्य विचार किंवा चांगले संबंध असल्यावर पण सुख मिळू शकतं. तुमच्या संग पण मी बोललो बसलो, जर गप्पा मारल्या तर त्यातही मला आनंद मिळू शकतो. त्याचबरोबर समृद्धी ज्याला प्रॉपर्टी म्हणतात, आधी जास्त समृद्धी कशात किंवा आनंद कशात आहे असे वाटायचं. आता मला समजलं की जितके समाधान, सुसंगती तीच खरी समृद्धी आहे. हाही मुद्दा मला अतिशय कळाला. नंतर एक्सलन्स, उत्कृष्टता. आधी वाटायचं की इतरांना हरवून आपण काय करा विजय मिळवायचं, मग आता काय नाही की कोणी जिंकलं तरी चालेल, विजयाच्या भानगडीत जास्त पडायचं नाही. हा फरक माझ्या लक्षात आला. आणि <clears throat> नंतर स्पर्धा, आधी स्पर्धा प्रत्येकाचा हरवणे ही एक मुद्दा आहे लक्षात माझ्या आला की आता आपण इतरांशी स्पर्धा न करता काही स्वतःच जीवन जगायचं जेणेकरून फायदा होईल. नंतर हा कोर्स केल्यानंतर माझ्या जीवनात काय मी कसं जीवन जगायचं हे पण ठरवलेलं आहे की कुटुंबामध्ये संयमाने आणि अतिशय सुसंवाद करून ठरवलेलं आहे. तर एक दोन तीन मी गोष्टी मी ठरवलेल्या आहेत की रोज 15 मिनिटे स्वतःवर मूल्यमापन करणार आहे. त्यात मोबाईल हा जास्त मी वापरतो त्याच्यापेक्षा मी कमी वापरण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मी व्हिडिओ वगैरे करत असतो एन्जॉय म्हणून. हा काय माझा काही बिझनेस नाही, परंतु एक एन्जॉय म्हणून बऱ्याच जणांचे आपल्या स्टाफचे पण मी मोबाईल काय करतो यूट्यूबवर टाकत असतो. मला असं वाटायचं की पूर्वी की आपले मित्र कधी यूट्यूबवर दिसणार, मी दुसऱ्याचे तर पाहतोच आपण, परंतु तो पण मला आनंद मिळतो की आपले मित्र किंवा जे काही सहकार्य ते यूट्यूबवर दिसले पाहिजेत. त्यांचे काही मुद्दे पण मी काय करतो, चांगले चांगले पॉईंट घेऊन मी त्याच्यावर यूट्यूबवर टाकत असतो. वातावरणात जर म्हणलं तर की झाडे लावा झाडे जगवा. आता मी शेतकरीच असल्यामुळं ते झाडं मी लावतो, तोडतो आणि सगळंच करतो. त्यामुळं कसं व्यवसायच आहे आमचा की केळीची बाग लावायची, आंब्याची बाग लावायची, नंतर पेरूची बाग लावायची. ते कसं 2-4 वर्षानं कसं झाड तोडावं लागतं, कारण दुसरं झाड त्या ठिकाणी आपण निर्माण करत असतो. तर इथून पुढं अशी काही झाडं लावण्याचा मी प्रयत्न करेन ते लॉंग लाईफ टिकतील. उदाहरणार्थ पिंपळाचं झाड, वडाचं झाड, ह्याच्यावर मी जास्त फोकस करीन, कारण ते वर्षानुवर्ष टिकत असतं. असा मी निष्कर्ष असाही काढला की तो निष्कर्ष कदाचित मला अतिशय प्रभावी करून जात आहे की मी असं ठरवलेलं आहे. आता मला किती जण साथ देतात मला माहीत नाही, परंतु मी काही I card एक कमिटी आहे आपल्या कॉलेजमध्ये नवीनच मालती मॅडमनी काय केलं डेव्हलप केले, त्यात मी आहे आणि आमचे एक सर आहेत की प्रशांत सर. तर आमची मुलं I card अलीकडे घालतच नव्हती, घालत नसल्यामुळं मॅडमची आणि आमची चर्चा झाली आणि आम्ही काय केलं ते कमिटी निर्माण केली. कमिटी निर्माण केलं तर असं झालं की त्यात बराचसा बदल झालेला आहे. त्यात आम्हाला आनंद मिळाला की त्याला जरा आम्हाला काही जणांनी टॉर्चर पण केलं, मित्रांनीच केलं बरं का, आमच्याबरोबर काम करणारे, काय काम करता येईल का, तुमचं काम आहे का, तुमच्या लॅब असिस्टंटचं काम आहे का, परंतु त्या गोष्टीकडे काय केलं आम्ही दुर्लक्ष केलं आणि त्यातही आम्ही आनंद मिळवायला लागलोय आणि तुमच्या ट्रेनिंगचा अतिशय प्रभाव आमच्यावर पडलेला आहे. दुसरी गोष्ट की मला असं वाटलं की आपण लॅब असिस्टंट असून देखील आपण वर्कशॉप घेतलं पाहिजे कॉलेजमध्ये. सर मला वाटतं जर मला कोणी सहकार्य केलं 1 2 3 महिलांनी आणि पुरुषांनी, तर आमच्या प्रत्येक क्लासमध्ये जाऊन वेगळं वर्कशॉप घेण्याची इच्छा आहे की त्याच्यामध्ये काय असेल, मुलं ड्रेस कोडमध्ये व्यवस्थित नसतात, त्यांच्या पायात चप्पल व्यवस्थित नसते, स्लीपर असतं किंवा I card घालत नाहीत, वेगवेगळे काही गोष्टी करतात, त्याच्यावर काही फोकस करताय का ते पण मी पाहतोय. त्याचबरोबर आमच्या क्लासमधल्या लाईटी ज्या आहेत त्या लाईटी आहे, मुलगा एक बसलेला 8 ते 10 लाईट चालू असतात. हाही प्रश्न मॅडम परवा दिवशी मांडलेला होता भोसले मॅडमने, तो पण मला अतिशय प्रभावी वाटला. त्यांना मला वाटतं की आपल्या टीममध्ये घेणं गरजेचं आहे, कारण पाण्याचा जो प्रश्न आहे, पाणी आपल्याला अतिशय वेस्टेज जातं आणि फॅन काय असतं, एक मुलगा बसलेला असून 10 फॅन चालू असतात. याच्यावर कंट्रोल करून आपलं पूर्वीचं बिल किती आपल्या संस्थेचं होतं आणि आताचं बिल जर असा प्रयोग केल्यानंतर बिल किती कमी होतं याच्यावर पण आम्ही मालती मॅडमशी चर्चा करणार आहे. आम्ही एक टीम ऍक्टिव्ह जे स्वयं काय म्हणजे कार्य करणारी उत्सुकाची टीम पाहिजे, नाहीतर जबरदस्तीने त्यात करण्यात काय अर्थ नाही, कारण तो माणूस काम करत नाही. आपल्याला माणूस असा पाहिजे कागद उचलणारा माणूस पाहिजे, डस्टबिन व्यवस्थित डस्टबिन टाकणारा माणूस पाहिजे. तर तुमच्या ट्रेनिंगचा मला अतिशय प्रभाव पडलेला आहे. तुमचं मी खरंच म्हटलं तर त्या तुमच्या तिघांचं मनपूर्वक आभार मानतो, संस्थेचं मानतो आणि डायरेक्टर आणि प्रिन्सिपल मॅडम या सर्वांचं आभार मानतो. आणि या ठिकाणी माझं लांब सडक लांब थांबवतोय. माझा अनुभव शेअर करण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार.